Kisan Agri Show 2023 किंवा किसान कृषी प्रदर्शन हे आपल्या भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आहे. याचे आयोजन किसान फोरम प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या मार्फत केले जाते. कृषी क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण संवाद साधता यावा आणि माहिती प्रदर्शित करण्यासाठी एक मोठे व्यासपीठ म्हणून किसान फोरम प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना करण्यात आली आहे. ही एक गैरसरकारी कंपनी म्हणून वर्गीकृत आहे आणि रजिस्ट्रार ऑफ कंपनीज, पुणे येथे नोंदणीकृत आहे. कृषी क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण संवाद आणि माहिती व्यासपीठ म्हणून स्वतःची स्थापना करत आहे. भारतीय कृषी क्षेत्राशी निगडीत काम करणाऱ्या सर्वांना एक मोठे व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने दरवर्षी किसान आयोजित कृषी प्रदर्शन किंवा शेतकरी मेळावा आयोजित केला जातो. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील मोशी येथील Pune International Exhibition and Convention सेंटरमध्ये किसान ॲग्री शो किंवा किसान कृषी प्रदर्शन दरवर्षी आयोजित केले जाते. यावर्षीचा म्हणजे डिसेंबर 2023चा किसान ॲग्री शो हा किसान सिरीज मधला 32वा कार्यक्रम आहे. यावर्षीचे किसान कृषी प्रदर्शन बुधवार दिनांक 13 डिसेंबर 2023 ते रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 असे 5 दिवस मोशी, पुणे येथे होत आहे. हा अशा प्रकारचा एकमेव मेळा आहे जिथे भारताच्या सर्व भागातील शेतकरी, कृषी व्यावसायिक, धोरणकर्ते, समविचारी व्यक्ती, सरकारी अधिकारी आणि प्रसारमाध्यमे भारतीय कृषी क्षेत्रातील सर्वांशी संवाद साधण्यासाठी एकत्र येतात. भारतीय कृषी क्षेत्राचे भवितव्य मजबूत करण्यासाठी कृषी व्यवसायातील सर्व प्रमुख खेळाडूंना एकत्र आणण्यात किसान नेहमीच अग्रेसर आहे. किसान कृषी प्रदर्शन तुम्हाला तुमची कृषी उत्पादने आणि कृषी सेवा प्रदर्शित करण्यासाठी सर्वात उत्साही व्यासपीठ देते. 5 दिवसांत 1 लाखाहून अधिक प्रगतिशील शेतकरी किसान कृषी प्रदर्शनाला भेट देतील. कृषी प्रदर्शनमध्ये मुख्य विषय शेती उपयोगी यंत्रे, ट्रॅक्टर, सिंचन प्रणाली, प्लास्टिक बांधकाम साधने, शेतीमध्ये इंटरनेटचा वापर, नवकल्पना आणि स्टार्टअप्स यांचा समावेश करण्यात येतो. शिवाय पाण्याचे व्यवस्थापन, हरित ऊर्जा आणि पशुधन तसेच प्रजनन यासारख्या विविध विभागांवर लक्ष केंद्रित करून विशेष कक्ष उभारले जातात. किसान कृषी प्रदर्शन किंवा मेळावा हा प्रगतिशील शेतकरी, धोरणकर्ते, कृषी सल्लागार आणि अधिकारी यांच्यासाठी मध्यवर्ती बैठकीचा केंद्रबिंदू म्हणून काम करतो. हे कृषी प्रदर्शन नवीन कृषी उत्पादने आणि कृषी सेवा शोधण्यासाठी, कृषी क्षेत्रातील सध्या चालू ट्रेंड आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी आणि महत्त्वाचे संपर्क स्थापित करण्यासाठी एक व्यासपीठ देते. थेट कृषी प्रात्यक्षिके, कृषी उत्पादनांचे सादरीकरण आणि नवीन तंत्रज्ञानाच्या सादरीकरणासह हा कृषी मेळावा शेतकऱ्यांसाठी एक गतिमान आणि परस्परसंवादी कृषी अनुभव देतो. महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतासाठी या कृषी प्रदर्शनाचे महत्त्व खूप आहे, कारण ते कृषी नवकल्पना आणि विकासाला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देते. किसान कृषी प्रदर्शन Moshi, Pune यंत्रसामग्री, कृषी रसायने, बियाणे उत्पादन आणि अक्षय ऊर्जा यासह विविध कृषी उद्योगांमधील व्यावसायिकांना आकर्षित करतो. किसान कृषी प्रदर्शनला भेट देणाऱ्यांमध्ये मुख्यत्वे शेतकरी, कृषी तज्ज्ञ, धोरणकर्ते आणि माध्यम प्रतिनिधींचा समावेश असतो. किसान कृषी मेळावा हा केवळ पुण्यापुरता मर्यादित नसून भारताच्या विविध भागांमध्ये होणाऱ्या कृषी कार्यक्रमांच्या मालिकेचा एक भाग आहे, ज्यामुळे त्याला लक्षणीय पोहोच आणि महत्त्व प्राप्त झाले आहे. Pune International Exhibition and Convention Centre, Moshi, Pune हे एक आधुनिक, सहज पोहोचण्यासारखे आणि प्रवेश करण्यायोग्य ठिकाण आहे, जे या महत्त्वपूर्ण जत्रेसाठी आदर्श पार्श्वभूमी म्हणून काम करते. त्याची प्रगत पायाभूत सुविधा आणि मध्यवर्ती स्थान हे कृषी क्षेत्रातील व्यावसायिकांसाठी परिपूर्ण बैठकीचे ठिकाण बनवते.